हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग. मी निशा, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवी नवीन व्हिडिओमध्ये. अगदी मनापासून स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. आज ना सकाळी नाश्त्यामध्ये पोहे बनवायला घेतलेले. आज आज थोडं कामच होतं, म्हटलं काहीतरी नाश्ता खाऊन आपल्या कामाला लागावं, नंतर काय ते करावं, म्हणूनच मी ते पोहे बनवायला घेतले. आणि नंतर हे बघा, माझी माकडं एकच नंबर बसले होते पोहे घेऊन नाश्त्याला. यांचं चांगले बा, येऊ द्या, काय पण येऊ द्या, चाललंय त्यांचं. पण हेच दिवस आहे मजा करण्याचे, नंतर काय कोणाला मजा. आणि नंतर नाश्ता वगैरे करून हे बघा, दोघांचं बहीण भाऊंचं प्रेम उडत होतं इथं. अभि अगदी लाडाने झोका देत होती दादूला आणि दादू पण मजा घेत होता झोक्यावरून. आणि नंतर असा झोपी गेला तो. दादू झोपला ना मग सगळी कामं आपोआप होतात. आम्हाला हेच काम करायचं होतं आज, लसूण फोडायचं तयारीच तयारी लसूण लसूण लावायची तयारीला लागायचं आहे आम्हाला उद्या परवापासून. पावसामुळं काय सगळी कामं ठप्प झालेली होती, आता ती आपल्याला पटापटा करावी लागणार आहे. पण एकाच दिवशी काय करणं शक शक्यच नाही, नाही का? त्याच्यामुळे एक दोन दि दिवसाआधी तयारी केलेली बरी, म्हणून आज आम्ही तयारीला लागलो. दादूला ना मध्ये मध्ये अशी लुबुड करायला आवडते, तो झोका द्यायला सांगत होता. मग त्याला झोका देत देत आम्ही काम केलं दिवसभर. यांना ते पोतं द्यायला पोतं मागितलं तर अशी काय आळस आळस आळसाने देत होते, काय माहिती कसा आळस आहे यांचा. दादूचंच बरं आहे, मजा करत करत झोक्यात बसलाय तो.
आमच्या फॅमिलीत आम्ही चौघच जण आहोत. अभि, मी, अभिचे पप्पा आणि दादू. आमची छोटीशी फॅमिली आहे आणि हॅप्पी पण आहे आमची फॅमिली. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता ना थंडी पण पडायला लागली, आता खरा हिवाळा सुरू झाला आहे असं वाटतं कुठंतरी, नाहीतर पावसाचं इकडून तिकडून तिकडून चालूच होतं आणि त्याच्यामुळेच आमचं लसूण लावायचं काम ठप्प झाले बऱ्यापैकी खूप दिवस झाले. गेल्या वर्षी तर लवकर लावलेलं आम्ही लसूण, लवकर जमला नाही वाटतं असं. पण आता लागलोच आहे कामाला तर होऊनच जाईल, नाही का. तुमच्या सर्वांचं लसूण लावून करून सांगा, माहिती कधी पूर्ण होते. त्याच्यानंतर दिवसभर लसूणचं काम करून असं कुठं पण थकून आलो किंवा कुठं काम जास्त केलं असेल त्या दिवशी चहा घेतला ना, मग सगळा थकवा निघून जातो, नाही का. असं गरमागरम चहा बनवून मस्त मुलांसोबत एन्जॉय केला.
माझी माकडं तर कुठं पण जावा सोबतच, कुठं जावा कुठं सोबतच असतात. इथं मध्येच कुठं अभिचा लुडबुड चालला होता आणि तिथं कुठं दाजू दादूची लुडबुड भांड्यामध्ये, हेच उचलू का हे उचलू करत होता. त्याला बिस्किट वगैरे काय खायचं नसतं, काय भांडे धरायचं, आपटायचं, खाली पाडायचं, परत उचलायचं, असं काहीतरी त्याचं चाललेलं असतं घरात येऊन. आणि बाहेर निघाला ना मग रस्त्यावर जायचं असतं त्याला. एन्जॉय केला. काय माहिती कुठून एवढं काम असतं घरामध्ये, बसायला सुद्धा टाईम भेटत नाही. तुमचं पण असंच होतं का सांगा हां कमेंट. हे बघा, हे ना का कोणत्या तरी कामानिमित्त बाहेर थांबून गेले होते, ते आता आले होते चहा घ्यायला. त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी चालल्या होत्या आमच्या. हे बघा.